श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत सिंह राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला संपूर्ण जून महिना कसा राहणार आहे. शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, याचबरोबर उद्योग व्यवसाय यातील शुभ अशुभ परिणामकारक फळे कशा पद्धतीने तुम्हाला या महिन्यात दिसून येणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान हे प्रथम स्थान आहे ज्यावर आपण आपला आत्मविश्वास पाहत असतो. या ठिकाणी केतुदेवांची उपस्थिती आहे. केतुदेव अठरा मे पासून तुमच्या लग्नस्थानातनं गोचर करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे यांचं हे विशिष्ट फळ प्राप्त करून देतील ते म्हणजे तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये, विचारांमध्ये द्विधा मनस्थिती निर्माण करून देणं. तुमची सिंह रास आहे, सध्या स्थितीमध्ये तुम्हाला लहान साडेसाती सुरू झालेली आहे, ज्याला की पनोती, लहान पनोती असं सुद्धा संबोधलं जातं आणि तीच तुमच्या जीवनात आत्ता सुरू आहे. याचे काय परिणाम होतील तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा व्यक्तिमत्वाचा विकास होताना अडथळे अडचणी निर्माण करून देणारी स्थिती या दरम्यान आहे. मग यावरती आपल्याला मात करायची आहे, तर यासाठी कुठले उपाय करायचे आहेत ते आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेणार आहोत. लग्नस्थानामध्ये मंगळदेवांची उपस्थिती आहे. मंगळदेव तुम्हाला एखादा विशिष्ट निर्णय घेण्यासाठी, एखादा अधिकार आहे त्या अधिकाराचा योग्य वापर करण्यासाठी शुभ स्थितीमध्ये सहा जून नंतर लग्नातनं गोचर करतील. हे सुद्धा विशिष्ट चांगलं फळ तुम्हाला मिळणार आहे. ज्या निर्णयामध्ये तुमची द्विधा मनस्थिती होती, तुम्ही निर्णय घेऊ शकत नव्हता किंवा एखादा अधिकार आहे पण तो अधिकाराचा वापर तुमच्याकडनं योग्य होत नव्हता, या सगळ्या वर्गांना सांगू इच्छिते मंगळदेव लग्नात आल्यानंतर तुम्ही तुमच्या अधिकाराचा योग्य वापर करायला शिकणार आहात. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो, पैसा संचय होईल का पाहतो. त्याचे अधिपती बुधदेव होतात. बुधदेवांचं गोचर लाभातनं होत आहे मिथुन राशीतनं. बुधदेव नक्कीच तुम्हाला लाभ प्राप्त करून देतील. मध्ये योग्य ठिकाणी गुंतवणुकीची संधी निर्माण होईल. कुटुंबाचं सौख्य सुद्धा प्राप्त करून देण्यासाठी ही स्थिती अतिशय योग्य म्हणता येईल. तृतीय स्थानाकडे जाऊया. तृतीय स्थानावरनं भावंडांचं सौख्य, मीडिया क्षेत्रातलं यश आणि त्याचबरोबर तुम्हाला छोट्याखानी प्रवासाचे योग पाहिले जातात. या ठिकाणी शुक्र देवतेची रास आणि शुक्रांचं गोचर मेष राशीतनं होतंय. यामुळे शुक्रदेव तुम्हाला एक विशिष्ट फळ देतील, ते म्हणजे प्रवासाचे वारंवार योग आणतील आणि त्या प्रवासामध्ये तुमच्याकडनं एखादी वस्तू हरवणं, घाळ होणं असे सुद्धा परिणाम प्राप्त होऊ शकतात. तृतीय स्थानाकडे वळूया. तृतीय स्थानावरनं पराक्रम, परिश्रम आणि भावंडांचं सौख्य पाहिलं जातं. तृतीय स्थानाचे अधिपती लाभातनं गोचर करत आहेत. त्यामुळे योग्य ठिकाणी योग्य कार्यांमध्ये तुम्हाला व्यस्त करणं, कामामध्ये जास्तीत जास्त रममाण करणं असे शुभ परिणाम प्राप्त करून देतील शुक्रदेव, म्हणजेच परिश्रम घडवतील आणि याचबरोबर त्या परिश्रमाचा योग्य तो मोबदला सुद्धा प्राप्त करून देतील. एकोणतीस जून पर्यंत तुमच्या भाग्यातनं शुक्रांचं गोचर आहे, त्यामुळे ते विशिष्ट लाभ प्राप्त करून देणार आहे. शुक्रदेव सप्तम भावाने स्वतःच्या स्थानाला पाहतायत, राशीला पाहतायत, त्याचे सुद्धा शुभ परिणाम तुम्हाला निश्चित प्राप्त करून देतील. शुक्रदेवांचं हे गोचर अतिशय विशिष्ट तुमच्यासाठी आणखीन एका कारणासाठी आहे, ते म्हणजे छोट्याखानी प्रवासाचे, पर्यटनाची संधी निर्माण करून देण्यासोबतच भावंडांच्या समवेत जास्तीत जास्त वेळ व्यतीत करून देण्यासाठी सुद्धा लाभदायकच म्हणता येईल. तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करता, तुम्ही आर्ट साईडने शिक्षण घेताय किंवा तुम्ही कला क्षेत्रामध्ये काम करताय, तर अशा वर्गांसाठी सुद्धा या शुक्रदेवांची स्थिती अतिशय शुभ आहे. तुम्हाला नक्कीच नावलौकिक प्राप्त करून देणारी स्थिती शुक्रदेवांची म्हणता येईल. चतुर्थ भावाकडे जाऊया. चौथ्या घरामध्ये असणारी मंगळ देवतेची रास आणि मंगळाचं गोचर लग्नात होते. मंगळदेव सहा जून नंतर लग्नात आल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये एक विशिष्ट बदल, परिवर्तन घडेल. ते म्हणजे तुम्हाला जर वास्तू घ्यायची असेल, वाहन खरेदी करायचं असेल तर त्यासाठी तुमच्या मनामध्ये संकल्पना निर्माण करून देण्याचं कार्य आणि त्यासोबत ते पूर्ण करून देण्यासाठी तुमच्याकडे जिद्द, महत्वाकांक्षा निर्माण करून देण्याची ताकद मंगळदेवांच्या कृपेने तुम्हाला मिळणार आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करून देण्यासाठी झोकून देणार आहात. तुम्ही तुमचं कार्यामध्ये रममाण होणार आहात. वास्तू, वाहन खरेदी आपण रोज करत नाही, नक्कीच करत नाही, परंतु ज्या ठिकाणी आपण राहतो तिथलं सुख मिळणं सुद्धा गरजेचं आहे. मंगळदेवतेची चौथी दृष्टी त्यांच्या स्वतःच्या राशीवर, वृश्चिक राशीवरती येत आहे सहा जून नंतर. त्यामुळे तुमच्या वास्तूमध्ये काही अंशी कलह, वादावाद किंवा चिडचिड होत असेल तर या सुद्धा परिणामांना तुम्हाला आता परावृत्त करून टाकणारी स्थिती सहा जून नंतर प्राप्त होत आहे. राशी कुंडलीतील चतुर्थ भावावरनं मातृसौख्य पाहिलं जातं आणि तुमच्या आईची साथ सोबत किंवा आईच्या बाबतीमध्ये आरोग्याविषयी काळजी चिंता असेल तर ती सुद्धा संपुष्टात येऊ शकते मंगळदेवतेच्या कृपेने. पंचमाकडे जाऊयात. पाचवं घर हे शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाचं आहे. पंचम स्थानात असणारी गुरुदेवतेची रास आणि गुरूंचं गोचर मिथुनेतनं होत आहे. लाभातनं मिथुनेतनं गुरुदेव गोचर करतायत, तुमच्या पंचम भावाला पाहतायत, नक्कीच तुम्हाला ऍडमिशनसाठी प्रेरित करतील, महत्वपूर्ण डिसिजन घ्यायला लावतील. एखादं शिक्षण अर्धवट राहिलेलं होतं त्या शिक्षणासाठी पुन्हा तुम्हाला प्रेरित करतील, ते शिक्षण तुम्ही जॉईन कराल आणि पुन्हा त्या शिक्षणाचा आनंद घ्याल. अभ्यासवृत्ती वाढवण्याचं काम गुरुदेवांचं आता या माध्यमातून होणार आहे. बुधदेव गुरुदेव युतीमध्ये सहा जून नंतर दिसून येतील, तेही शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. ते म्हणजे एकाग्रता, एकसंगता जास्तीत जास्त लाभणं आणि त्या माध्यमातून तुमचा अभ्यास उत्तम होणं, असे सुद्धा शुभ परिणाम तुम्हाला आता दिसून येणार आहेत. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण कालावधी उत्तम आहे. गुरुदेवतेची दृष्टी या ठिकाणी येते, त्यामुळे प्रणयाचे संकेत उत्तम आहेत. तसेच संतती सौख्याचे सुद्धा संकेत या संपूर्ण महिनाभरामध्ये उत्तम आहेत. राशी कुंडलीतील षष्ठ भावाकडे जाऊयात. सहावं घर हितशत्रूंचं आहे, सहावं घर रोगाचं आहे. सहाव्या घरामध्ये असणारी मकर रास शनिदेवतेची रास आणि शनींचं गोचर हे अष्टमातनं होत आहे मीन राशीतनं. शनिदेव अष्टम भावातनं गोचर करतायत, स्वतःच्या स्थानातनं गोचर करतायत आणि शत्रू राशीतनं गोचर करतायत. अर्थात इथे संमिश्र स्थिती निर्माण होते. शनिदेव तुम्हाला विशिष्ट कार्यासाठी व्यस्त करतील, स्पर्धक निर्माण करून देतील आणि त्या माध्यमातून तुमच्याकडनं उत्तम उत्तम कार्य करून घेतील. म्हणजेच हे शुभ परिणाम झाले. त्याचबरोबर ज्या ज्या वर्गाला थोडेसे हितशत्रूंचा त्रास आहे, शत्रू कटकटी जास्त मोठ्या स्वरूपात आहेत, त्या सुद्धा आता कमी होतील आणि त्यांना सुद्धा समाधान प्राप्त होईल. त्या दृष्टीने विचार केला तर या दरम्यान फक्त तुम्हाला पाय पावलं दुखणं, मणका, कंबर या संदर्भातील दुखापत होणं किंवा दुखणं या काही तक्रारी होऊ शकतात. फार मोठ्या प्रमाणात हे आजारपण नक्कीच नाहीये, पण अगदी अल्प प्रमाणात शनी महाराजांच्या कृपेने हे सुद्धा तुम्हाला आजार सहन करावे लागू शकतात. बरोबर या दरम्यान या महिन्यामध्ये तुम्हाला दंतचिकित्सा करावी लागणं या काही गोष्टीतनं सुद्धा जावं लागू शकतं. या सप्तम स्थानाकडे जाऊया. सप्तम स्थानावरनं आपण जोडीदाराचं सुख पाहतो आणि विवाह योग पाहतो. विवाह योग पाहताना तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं आवश्यक आहे. त्या माध्यमातून समजू शकतं विवाहाचं स्थळ, दिशा, अंतर किती प्रमाणामध्ये तुम्हाला विवाहासाठी अडचणी आहेत, या सगळ्या गोष्टीची माहिती मिळू शकते. पण ती लग्न कुंडलीनुसार, तुमच्या राशीनुसार तुम्हाला विवाहाचं सुख आहे का, वैवाहिक सौख्य, जोडीदाराचं सुख मिळणार आहे का हे पाहता येतं. आणि त्या पद्धतीने विचार केला तर या ठिकाणी शनिदेवतेची रास, शनीचं गोचर अष्टमातनं होतंय. सप्तम स्थानामध्ये राहुदेव आले की तुमच्या जीवनामध्ये वाद, कटकटी किंवा मतभिन्नता या गोष्टी आल्याच. सप्तमातनं राहुदेवांचं गोचर सुरू झालेलं आहे अठरा मे पासून. त्यामुळे जोडदाराशी मतभेद होणं साहजिक आहे, पण यावरती तुम्ही मात करू शकता राहुदेवाची उपासना करून. मग ती उपासना कोणती व्हिडिओच्या शेवटी नक्की समजून घेऊयात. सप्तम स्थानाचे अधिपती अष्टमात जेव्हा जातात त्यावेळेस तुमच्या जोडीदाराच्या करिअरसाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी तुम्हाला चिंतित केलं जातं किंवा तुम्ही एखाद्या गोष्टीचं खूप चिंतन करता, चिंता काळजी करता आणि त्या माध्यमातून तुमच्या आरोग्यावरती परिणाम होतो. मग तुम्ही यासाठी काय करायचं आहे, संपूर्ण महिनाभर जी उपासना सांगितली जाईल ती उपासना करायची आहे. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानामध्ये मेष राशी येते आणि मंगळ देवतेचं गोचर लग्नात होतंय, त्यामुळे भाग्योदय उत्तम घडेल, शुभ संकेत वारंवार येतील. काही जीवनात अडचणी नक्कीच आहेत, पण त्या अडचणीतनं मार्ग सुद्धा तुम्हाला सापडेल. याबरोबरच दशमस्थानाकडे जाऊयात. उद्योग व्यवसायाचं दहावं घर आहे. ज्यांचा खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे, शेती व्यवसाय आहे, शेतीला पूरक काही व्यवसाय तुम्ही करताय तर अशा वर्गांसाठी अतिशय शुभ स्थिती हा संपूर्ण महिना आहे. कॉस्मेटिक किंवा खेळणी या संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांना सुद्धा उत्तम स्थिती आहे. कागद, कापड, स्टेशनरी या व्यावसायिक वर्गाला सुद्धा उत्तम स्थिती या संपूर्ण महिनाभरात दिसून येत आहे. सोने, चांदी याचे व्यापारी वर्ग जे आहेत यांच्यासाठी सुद्धा या महिन्यामध्ये संमिश्र स्थिती दिसून येत आहे. अकराव्या घरावरून आपण लाभ स्थिती पाहतो. उद्योग व्यवसाय नोकरीतनं उत्तम लाभ प्राप्त होऊ शकणार आहेत. त्याचबरोबर ज्यांना नोकरी नाहीये, नोकरीमध्ये परिवर्तन करायचंय, बदल हवा आहे, तो होत नाहीये. तर अशा वर्गाला सांगू इच्छिते, आता चिंता काळजी नसावी. लाभस्थानाची स्थिती अतिशय उत्तम आहे. लाभस्थानामध्ये बुधदेव, गुरुदेव विराजमान होत आहेत, त्यामुळे ते तुम्हाला शुभ परिणाम देतील. बदली बढती या सगळ्या गोष्टी जीवनात घडून आणतील आणि त्या माध्यमातून तुम्हाला जी चिंता होती ती चिंता नष्ट करतील. व्ययस्थानाकडे जाऊयात. बाराव्या घरावर आपण खर्च पाहतो. या ठिकाणी असणारी कर्क राशी आणि या ठिकाणी कुठल्याही पापग्रहाची दृष्टी नाही, त्यामुळे नक्कीच तुम्हाला खर्चाचे योग या महिन्यात कमी प्रमाणात असतील, फार मोठ्या प्रमाणात नक्कीच नाही. आरोग्याची विशेष काळजी घेतली तर नक्कीच आरोग्यासाठी सुद्धा तुमचा पैसा खर्च होऊ शकत नाही. संपूर्ण महिनाभर तुम्हाला हनुमान चालीसा पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर दत्त मंदिरात दर्शन करायचं आहे. गुरुदेवतेचं बळ तुम्हाला उत्तम आहे, परंतु गुरुदेव तुमच्यावर कृपा करण्यासाठी, लाभाची स्थिती उत्तम घडवून देण्यासाठी, व्यवसाय वाढीसाठी तुम्हाला दत्त उपासना करणं तितकंच गरजेचं आहे. आणि याचबरोबर सप्तम भावामध्ये राहुदेव आहेत. राहुदेवांचे अशुभ परिणाम कमी व्हावेत, शुभ परिणाम वारंवार तुम्हाला प्राप्त व्हावेत यासाठी रीम राहवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि दररोज किंवा दर रविवारी तुम्ही पशु पक्ष्यांना अन्नदान करत चला. या माध्यमातून नक्कीच राहुदेव तुमच्यावर प्रसन्न होतील आणि कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करून देतील. तर आज आपण समजून घेतलं सिंह राशीच्या जातकांना संपूर्ण जून महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.